नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची सर्वात मोठी बातमी, शिंदे गटाचे मावळचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या सभेत फक्त 10 लोक असल्याने ती सभा पुढे ढकलली, याचा एक व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे, ते सुद्धा आपण सविस्तर बघणार आहोत. तर मित्रांनो, त्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मावळमध्ये उद्धव ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील यांचा दणदणीत विजय मानला जात आहे. त्यांच्यासमोर श्रीरंग आप्पा बारणे शिंदे गटाचे माजी खासदार हे उभे आहेत, परंतु त्यांचा प्रचार मागे पडलेला दिसत आहेत. संजोग वाघेरे पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यांच्यात रोज हजारो लाखोंच्या सभा होत आहेत. उद्धव ठाकरेंनी सुद्धा मावळमध्ये त्यांच्यासाठी सभा घेतली. याउलट आप्पा बारणे यांच्यासाठी आजवर कोणत्याही नेत्यांनी सभा घेतलेली नाहीत. ते जिथे जातात त्यांच्या सभेला गर्दीच दिसत नाहीत. काल त्यांनी मावळमध्ये एक सभा घेतली, आपण त्याचा एक व्हिडिओ बघूया. व्हिडिओमध्ये ते समोर आहेत आणि सर्व रिकाम्या खुर्च्या दिसत आहेत. समोर 10पेक्षा जास्त माणसं दिसत नाहीत. त्यामुळे मावळचा पुढील खासदार ठाकरेंचाच शिलेदार होईल यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ही गर्दी बघून मावळचा पुढील खासदार कोण होईल? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.